प्रकरण वाडिया मध्ये जे पोस्टर लावण्यात आलेलं होतं त्या पोस्टर नंतर मनसेचे जे, जे कार्यकर्ते होते त्यांची जे स्टुडंट विंग आहे त्यांनी सदाशिव पेठेमध्ये एबीवीपी यांचं जे कार्यालय त्याच्यामध्ये फोर्सफुल एंट्री करून तिकडच्या कार्यकर्त्यांना बाहेर काढून त्याच्यामध्ये त्यांचे एम एन एस युथ जे, जे पोस्टर्स वगैरे लावलेले आहेत आणि त्यांची प्रॉपर्टी डिफेसमेंट केलेली आहे अशा प्रकारे केलं त्याच्यानंतर मग त्यांनी त्यांच्या एबीयू कार्यालयाला ताडा लावलेलं आहे हे करता तिकडे पोहचले आणि त्यांनी माग ठेवलेली आहे की लवकरात लवकर त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल जसे ते पोलीस स्टेशन आले आपण पोलीस स्टेशनला प्रोसेस सुरू केलेली आहे स्टेटमेंट वगैरे घेऊन आता काहीच वेळात गुन्हा दाखल होऊन जाईल कार्यकर्ता जे मध्ये होते जे धरणा देऊन आवाज करत धरणा देऊन नारे कर नारे देत होते त्यांना आपण छान केलेला आहे आता जे कार्यकर्ता आहेत ते शांत प्रकारे पोलिसांना सहकार्य करत आहेत पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करून आहे नक्कीच आम्ही आपल्याला सांगू की याच्यावर आम्ही व्यवस्थित कायदेशीर कारवाई घेणार आहे कठोर कारवाई घेणार आहे आता कशा प्रकारे घेतल्या जाईल हे इन्व्हेस्टिगेशनचा पुढे पुढील भाग आहे ते इन्व्हेस्टिगेशन जसं जसं अनफोर्ड होईल तसा आम्ही तुम्हाला अवगत करत बघा जे आमच्याकडे तक्रार घेऊन आलेले आहे त्याप्रकारे आम्ही आम्ही त्यांची तक्रार घेणार आहेत स्टेटमेंट रेकॉर्ड झालेले आहेत त्यांच्या समोर स्टेटमेंट वाचून दाखवून त्यांना जे जे स्टेटमेंट द्यायचे आहे जसं की पोस्टफुल एंट्रीची असेल त्यांचं अजून काय म्हणणं आहे त्या प्रकारे त्या प्रकारे कल्पना लावल्या जाणार आहे त्यामध्ये काही कार्यकर्त्यांची नावं त्यांनी दिलेली आहे आता मी ते सांगू शकत नाही जेव्हा फिर्याद दाखल होत नाही फिर्याद दाखल झाल्यास आपल्या सर्वांना लवकर लावलं याच्या पुढे जे बद्दल म्हटलं जातं मीडिया जा कॉलेज जा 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 मधून जे पोस्टर लावलंय त्याच्याबद्दल आम्ही तपास करत आहे ते पोस्टर केव्हा लावलं कोणी लावलं प्रकारे लावलं त्याची मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे त्याचा आम्ही शोध नक्कीच लावणार आहे